फ्रेंड्स, मी तुमचं स्वागत करतो आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला बैलाचा पट पाहायला जायचा आहे अल्लीपूरले. तिथं बैलाचा पट चालू आहे, मजा येते. तर पाहू आता जाऊन तिथं. ठीक. तर हे दोघं जण घ्यायला आले मला. मधात बसायचं आहे का ना?
हो, तुम्ही मनात बसा ना साहेब, लोक मनात बसा.
आता चाललो आम्ही अल्लीपूरले.
शंकरपट पाहायला.
हाय करून घे का? हाय कर. तर ह्या दादा मोठा, ह्या लहान दादा आणि त्याच्यापेक्षा ती लहान.
मी मनातला, मी मनातला.
ह्या म्हणतात दादा. आता डायरेक्ट अल्लीपूरले भेटू, ठीक आहे. हे बाय, आलो मित्रांनो आपण इथून. हे इकडं आहे बा, इकडं आहे पट बैलाचा आणि इकडं गाड्या ठेवासाठी जागा केली का नाही केली का? ट्रॅफिकवाला दादा, ट्रॅफिकवाला दादा हा इथं. तसं काही होत नाही म्हणा, सोबती आहे दादा आहे ना.
गणेश भाऊ.
सो ओळखीचाच आहे म्हणा तसं आमचावाला दादाचा दादा गणेश भाऊ. हां, हे बा, चालूच आहे, चालूच आहे.
हो, इथला ना का?
इकडे जायचं आहे आता अंदर, दाखवतो तुम्हाला मग.
पार्किंगला जागा ठेवली आहे इकडे, पण लोक गाड्या रोडवर लावत आहे.
का का नाही लोक असे म्हणा ना सर तुम्ही. हो हो, एवढी मोठी आहे ना पार्किंगसाठी जागा केली, पण गा गाड्या लावते रस्त्यावरच आमच्याकडले लोक. असं सरनं म्हणलं होतं पहिल्यावरती, पण ते काही जमलं नाही. हे पाहिजे सर, पाहिजे. हे बा, हे हे चालू आहे. इकडला इकडला व्ह्यू मग दाखवतो तुम्हाला, इकडला व्ह्यू मग दाखवतो. पहिले आपण याच्याकडे जाऊ, बैलपोराकडं, या आपलं पटाकडं. दादा माहित नाही कुठे गेला तर.
अंदर जाऊ आपण.
घ्या बा, लहानपासून तर मोठ्यापर्यंत सब आहे आमच्या इकडं, आमच्या गावात. हे बा, बोकरे बोकडे सुद्धा आणले. एवढा मोठा पट आहे बा,
भैया भाऊ, हो गिऱ्हाईक आणि पोपट.
एवढा मोठा. साली जागा लई मोठी केली पण यायनं ह्या वर्षी. हा, मागच्या वर्षी यायनं मागच्या वर्षी जे जसं केलं त्याच्यापेक्षा ह्या वर्षी आता चार वर्ष झाली इथं ह्या बैल पट ब आहे ना, असंच ना आता.
जागा भरपूर आहे, पार्किंग साठी बी भरपूर दिली आहे. शंकरपट.
हा हा आता चार वर्ष झाली इथं शंकरपट भरत आहे, पण ह्या तीन वर्षापेक्षा हे ह्या वर्षी लय चांगलं भरवलं यायनं. लय मोठी मोठी जागा जबरदस्त आहे. बाय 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 पाय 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 दिसला का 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 दिसला का? नऊ पाय नऊ सेकंद सोळा पॉईंट मध्ये आलेली आहे. बाय, आता हे जोडी चालली, एक याचा बैल नाही एक त्याचा बैल. हे आहे पूर्ण गर्दी, जास्त नाही सारी गर्दी ह्या वर्षी. हे आमच्या गावचे तिघ जण.
हा, सगळं सगळं धरून
तर मित्रांनो, पुढच्या पुढच्या वर्षी हा वाला प- पटासाठी बैल तयार करणार आहे बंदी इस्टेट विकून.
इथं साला पन्नास लाख पन्नास लाखापर्यंत जाते ना.
चार एकर वावर इकून फक्त
हो नाद नाही भाऊ आपल्याला.
चार एकर
तो नाद नाही त्या भावले. आता ह्या ह्या भावले आहे तो वाला नाद आणि मले आहे तो नाद.
हा
मग आम्ही हो एक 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 अर्धी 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 विकून आम्ही याच्या मागं लागतो.
एक एक घेता, अर्धी अर्धी एका दोघे जण तुम्ही
आता झालं ना, आम्ही कास्तकार असावं ना एक प्रकारचा आता,
पटाच्या पटाच्या मागं पहिलं बक्षीस जेसीबी पिंपरी चिंचवड.
म्हणून आम्ही आता हा कुठं
इथं इथं पन्नास साठ हजार पन्नास साठ हजार आहे ना बे,
जेसीबी आहे पहिलं बक्षीस
आ, दुसरं आहे बुलेरो, तिसरा आहे ट्रॅक्टर आणि एकशे सोळा आहे एच एफ डिलक्स.
चांगला आहे ना इथं. एक दोन इथं एक दोन तीन लाखापर्यंत आहे ना. ह्यात इच
इथं किती पन्नास आहे का
का एकशे सोळा एच एफ डिलक्स आहे. बाबा लय लय आहे ना रे. हो झालं, तयार झालं. थांबा आता आता तुम्हाला लाईव्ह पाहायला भेटल. झूम करतो, अजून झूम करू का? अजून झूम करू का? घ्या. तीन दोन एक. झालं का? चालू झालं का? हा हा सुटली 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 सुटली. अरे धाव धाव, चल चल.
ते मागं पाहिजे भाऊ जुडचं लय लेट झाली.
नाही सुरुवात मस्त निघाली.
नऊ सेकंद बावीस पॉइंट मध्ये आलेली आहे.
ते तर मागं पाहिजे
नाही पण यायनं बहुत गलत काम केलं आहे का नाही रितेश भाऊ? कारण पेंडॉल टाकला असता तर भाई आम्हाला टोप नसता आणा लागला. बिना या टोपानं काम भागत होतं. हे एवढे एवढे जे लोक आहे, ह्या एवढ्या लोकांले छत भेटत होती, मग याच्यापेक्षा जास्त गर्दी राहत होती इथं. काय जंगितल्या जुंगितले जे कामं करून टाकले यानं, काम तर असे केले तर.
लोक कोण नाही माहिती आहे का, थोडासा फोकस पडू राहिला इकडं.
हम्म डायरेक्ट तोंडावर पडत आहे म्हणून. All line clear. एक दोन सोडा. सोडलं का रे? धरलं का रे? धरलं का रे?
बांधा
मी काय म्हणतो रितेश भाऊ, तिथून एका दमाने निघत कशी असन ठेवाले बैल? काऊन निघते साले? इकडे तिकडे पळायला पाहिजे.
जाय ना मागच्या वर्षी त्या दिवशी त्याच्या आधी.
आ
अरे
अबे यार
निघाले मस्त होते ते वाले.
दम घेतला त्याने.
मी काय म्हणतो निघाले मस्त होते ते.
निघा हो.
अरे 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 हे होय ना सनीचे.
का करणं चालू आहे का बा तिकडं?
काय इकडे खातर करणं चालू आहे.
खातर करणं? काऊन खातर करताय का?
वासरं देणं चालू आहे तिकडे. पहिले पहिले खातर करून देते बैलाची, भेवाडून ठेवते.
काऊन खातरी खातरी करून द्या लागते का?
मग कसं तर भेवाडून ठेवते पहिले.
अरे भाई, काय सोबत्या महाराष्ट्राचं नाही का तू सोबत्या? इकडं काय आहे का?
तिथे जोड्या आहे जोड्या.
जोड्या आहे का अंदर? हे बाय जोड्या. आराम चालू आहे सध्या आमचा,
किंग ऑफ महाराष्ट्र.
तयार करणं चालू आहे,
मालक.
तयार करणं चालू आहे जोडी. हां बाबा बाबा <laughs> नाही करत ना का?
अरे भाई, कम धावायला तयार आहे का? असं असं केलं. बहुत बैल आहे.
लय जोडी आहे हे आता मागा मागायचे ते. हे बाय बकऱ्या गाय विकाले आणलं. विक कोणाच्या असून बकऱ्या गाया विकायच्या तर घेऊन या विकाले. गायची हा ह्या गायची बोली चालू आहे. हो, हे इथं प्रदर्शन चालू आहे इथं.
पाणी कुठं आहे नाही का? पाण्याची व्यवस्था कुठं आहे?
सीडवर्क इंटरनॅशनल प्रा लिमिटेड हैदराबाद. अरे भाई शेतकरी का ओय का होय काय
कृषी प्रदर्शनी,
पाण्याची व्यवस्था कुठं आहे?
प्रशिक्षण ना, प्रशिक्षण ना, हा कृषी प्रदर्शनी, शेतकरी कृषी प्रदर्शनी <laughs> प्रदर्शनी.
कृषी कृषी प्रदर्शनी.
संदीप देऊरकर. ते काय करणार हे जाते.
ट्रॅक्टर वॅक्टर. अ काय निखिल भाऊ घ्यायचा होय का? साहिल भाऊ घ्यायचा होय का?
घेतला ना, घेतला भाऊ. सोनालिका घेतला, सोनालिका.
घेतलं का?
याच्यातलं Cutter machine.
कोणतं होय? हा ते ते घ्यायचं होय का?
नाही नाही, हे वाली घेतली, हे हे वाली घेतली कुबोट, हे वाली, हे घेतली आपण गाडी.
घेतलं घेतलं का? कोणतं? <laughs> ही गाडी घेतली का? उभा होई मग तिथं. हा हे वाली गाडी ह्या दादाने घेतली, ते कॉंग्रॅच्युलेशन देऊन द्या याले. अजून काय आहे का दादा इथं?
लहान दाखवते.
कृपया स्टेजवर या.
तर मित्रांनो, झाला आजचा ब्लॉग इथंच खतम.
राजूभाऊ तिमांडे,
आजच्यासाठी एवढंच.
आपण स्टेजवर येण्याचे करावे.
जय हिंद, जय Bharat, bye, tata, good thank you.
Rajubhau Timande, Nikhil.
हो.